सौ वैशाली मोहन पाटील यांना शैक्षणिक क्षेत्रातील आदर्श शिक्षिका पुरस्कार जाहीर. पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने प्रतिवर्षीप्रमाणे 8 मार्च जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून पोलीस प्रशासनातील कर्तव्यदक्ष महिला पोलीस अधिकारी, कर्मचारी तसेच शासकीय, निमशासकीय, शैक्षणिक, राजकीय, सामाजिक, कला, क्रीडा, सांस्कृतिक, कृषी तसेच इतर विविध क्षेत्रात आपल्या कार्याचा ठसा उमटवलेल्या महिला भगिनींना आदर्श महिला पुरस्कार दिला जातो. इचलकरंजी येथील महिला शिक्षिका सौ वैशाली मोहन पाटील यांना शैक्षणिक क्षेत्रातील उत्तुंग कार्यासाठी आदर्श शिक्षिका पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. सौ पाटील या पूर्व प्राथमिक विद्यामंदिर व मराठी मीडियम हायस्कूलमध्ये कार्यरत आहेत. निवडीचे पत्र पोलीस मित्र असोसिएशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर युवराज मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली असोसिएशन महिला राज्याध्यक्ष तथा फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर रजनीताई शिंदे यांच्या हस्ते व असोसिएशन राज्य संपर्क प्रमुख तथा फाउंडेशन सचिव मुरलीधर शिंदे, पत्रकार नितीन दबडे व पाटील कुटुंबीय उपस्थित होते. पुरस्कार जाहीर झाल्यानंतर Police of India News मीडियाशी बोलताना सौ पाटील यांनी सांगितले. Police of India News मीडियासाठी सहसंपादक डॉक्टर रजनी शिंदेसह संपादक डॉक्टर युवराज मोरे.
मी सौ वैशाली मोहन पाटील. मी अनंतराव भिडेमध्ये बालवाडी शिक्षिका म्हणून लागले. तिथे माझी 10 वर्ष सर्व्हिस झाली. त्यानंतर आमचे DKT संस्थेने संख्या वाढायला लागल्यामुळे नारायणमळ्यात शाखा काढली. त्या शाखेत जुने शिक्षक पाहिजेत म्हणून आम्हाला नारायणमळा या शाखेत घातले. ते तसेच आज नारायणमळा येथे मी 34 25 वर्ष झाली कार्यरत आहे. मला आज पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशनतर्फे दिला जाणारा आदर्श शिक्षक पुरस्कार मला जाहीर झाला, याचा मला खूप अभिमान आहे. तसेच हा पुरस्कार माझ्या एकटीचा नसून माझ्या सहकारी शिक्षिका यांचाही सिंहाचा वाटा आहे. बालवाडी शिक्षिका कार्यभार सांभाळणाऱ्या साध्या महिला शिक्षिकेला सन्मान महिला दिनाच्या निमित्ताने होत आहे. याचा मला खूप आनंद आहे. त्याबद्दल मी पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशन महाराष्ट्र राज्य, डॉक्टर सौ रजनीताई शिंदे व मुरलीधर शिंदे व सर्व संयोजकांचे आभार मानते. DKT संस्थेमध्ये मी गेली 34 वर्ष कार्यरत आहे. तसेच DKT संस्थेत कार्य करत असताना मला खूप वेगवेगळे अनुभव आले. या अनुभवावरच मी माझ्यासमोर आलेल्या चिमुकल्यांचे कार्य करत आहे. हे सर्व करत असताना संस्थेचे संस्थेचे माननीय कल्लाप्पा आवाडे दादा, माजी आमदार प्रकाश अण्णा, तसेच मानद सचिव माननीय डॉक्टर सौ सपना वहिनी, नूतन आमदार राहुल साहेब व डॉक्टर रवी आवाडे साहेब व आवाडे फॅमिली यांचे आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन लाभत आहे. तसेच आमच्या संस्थेचे, शाळेचे प्रशासक अधिकारी नंदकुमार गाडेकर सर व आमचे मुख्याध्यापक भोई सर यांचेही वेळोवेळी मार्गदर्शन लाभत गेले आणि त्यांच्या मार्गदर्शनामुळे आज आम्ही सर्व बालवाडी शिक्षिका काम करत आहोत.